नमस्कार मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना मित्रांनो, नंबर वन टिप्सची ही जी व्हिडिओ सिरीज आहे याच्यामध्ये हा व्हिडिओ देत असताना अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. पाऊस सुरू झालेला आहे आणि आपला प्लॉटही चालू झालेला आहे मित्रांनो. पाऊस सुरू झालेला आहे आणि आपला प्लॉटही सुरू झालेला आहे. या परिस्थितीमध्ये फळांवरती तडे जाणे, स्क्रॅचेस येणे आणि या गोष्टी थांबवून आपण आपले पानं टिकून नवीन शेंडा कसा चालू करू शकतो या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ देत असताना दादा काय वाटतं तुम्हाला?
हो.
कारण याच प याच गोष्टीची सध्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि या अडचणींचा सामना करावा लागतोय.
गरज हो, गरज आहे हो.
आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल?
शेतकरी बंधूंनो, तुम्ही टिप्स नंबर वनचा व्हिडिओचा विषय ऐकला असेल की प्लॉट सुरू झालाय, पाऊस पण सुरू झालाय, अशा वेळेस दुसरा तिसरा तोडा होतोय, शेंडा मिळत नाहीये, फळाची किपिंग क्वालिटी ढासळते, फळांवर देठावर स्क्रॅचेस येत आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, इथं बघा प्लॉट सुरू झालाय. आता हे फळ तोडल्यानंतर इथं आपल्याला हा जो काही नॉर्मल हे दिसतोय तुम्हाला, डंक दिसतोय, इथं स्क्रॅच म्हणजे इथं असा तडा जातो, हे जाऊ नाही द्यायचं. आपल्याला फळ कसं पाहिजे, अशा पद्धतीत क्वालिटी बाज फळ पाहिजे आपल्याला. प्लॉट सुरू झालाय, दादाचा तिसरा तोडा झालेला आहे. किती कॅरेट मिळाले तुला?
अं, आजचा तिसरा तोडा आहे, बहात्तर कॅरेट मिळाले.
काय नाव आहे तुमचं?
आणि शेख, गंगाळवाडी, हिवरगाव, तालुका हो, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
गंगाळवाडी, हिवरगाव, तालुका, मोबाईल नंबर
त्र्याऐंशी झिरो ब्याऐंशी चौदा सात आठ नऊ.
त्र्याऐंशी.
झिरो ब्याऐंशी चौदा सात आठ नऊ.
आपल्याला Doctor Kisanची माहिती कोणाकडून मिळाली होती?
अं, आमचे मेवणे आहे नायतळ्याला, त्यांनी मला मार्गदर्शन केलं होतं का तुम्ही जुबेर पठाण म्हणून तुम्ही डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या, कारण ते पाहत होते दरवेळेस आलो मी खूप आत व्हायचो.
बरं, डॉक्टर
हे स्प्रे दररोज डेली स्प्रे सगळं फो खूप जाम होलं आणि लास्टला आकडा काढला का ते सरासरी दीड दोन लाख रुपये एकर खर्च होऊन जायचा.
बर,
हो, ते गणितच बसत नव्हतं.
वजाबाकीचं गणित बसत नव्हतं,
मग त्यांनी मला तो सल्ला दिला आणि त्यांचे प्लॉट होते, मी पाहिला त्यांचा प्लॉट, त्यांचा प्लॉट एकदम जबरदस्त प्लॉट होता. त्याच्यामुळे मग मी Doctor Kisan जॉईन केलं.
त्यांनी तुम्हाला चुकीचा सल्ला दिला का योग्य सल्ला दिला?
नाही नाही, योग्य सल्ला दिला. फालतू खर्च करण्यापेक्षा आहे ना,
हा हा प्लॉट किती आहे? किती क्षेत्र आहे प्लॉट?
हा एक एकरच्या थोडं पुढे दोन तीन गुंठे.
एक एकर पकडला आपण किंवा सव्वा एकर, तीन तोड्यामध्ये शंभर कॅरेट गेले, पाचशेचा भाव पकडला, पन्नास हजार तुमच्या हातात आले.
हो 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 हो, आले आले. हो.
खर्च किती झाला आतापर्यंत? जे असेल ते मोकळा बोला.
खर्च खर्च होईल असेल सा साठ सत्तर हजार रुपये होईल असेल.
लाख रुपये पकडला आपण,
हा हा, नाही एवढा नाही होईल यंदा सर.
पकडला लाख रुपये, कारण मजुरी आहे, सुतळी आहे, तार आहे, बाकीच्या बऱ्याचशा भानगडी आहे.
हो हो हो. हा हा. नाही, स्ट्रक्चर खर्चच होता आपलं.
<laughs> पण
जसं
हो हो.
एकंदरीत सांगतोय मी की साठ सत्तर हजार खर्च आला, पन्नास हजार तर खिशात आले.
आले आले.
अजून कमीत कमी दीड हजार कॅरेट माल तुमच्याकडे आहे.
हो
नाही काय तर चारशे पाचशेचं मार्केट जर दीड हजार कॅरेटला मिळालं तर पाच सहा लाख रुपये तुम्हाला होतील.
हो हो
पण आपला व्हिडिओचा विषय आहे, तुमची देखील अपेक्षा आहे की माल एवढा लगडलेला आहे, हा सगळा माल बघतोय आपण.
हो
इकडे जर बघितलंय बघा, इथं म्हणजे माल काही कमी नाही आहे,
पूर्ण सेटिंग आहे, खाली अजून
हो
ही सेटिंग आहे.
आहे, पानांच्या खाली दिसत नाही.
आणि असं काही नाही एकच झाड दाखवतो, पूर्ण प्लॉटमध्ये जर पाहिलं तरी सेटिंग आहेच.
हो.
या बाजूला देखील आपण सेटिंग बघू शकतो.
त्यामध्ये ड्रिपची तुमची लाईन आहे, त्या बाजूला पण सेटिंग आपण चांगलं बघू शकतो. आमचा कॅमेरामॅन थोडासा चुकीचा बोलल्यानंतर कॅमेरा मानतो, ठीक आहे, त्याला शिकवतो मी अजून काही गोष्टी. पण आपला व्हिडिओचा विषय सरांनी सांगितल्याप्रमाणे नंबर वन टिप्समध्ये प्लॉट सुरू झालाय, पाऊस पण सुरू झालाय. अशा वेळेस फळांना कुठल्याही पद्धतीत चिरा न जाता, स्क्रॅचेस न येता नंबर वन क्वालिटीचा माल मिळवत असताना शेंडा देखील आपल्याला सुरू ठेवायचा आहे, जेणेकरून पानांची संख्या मिळून जुने पानं खराब होत असताना नवीन पानं आणून आपल्याला शेवटच्या तोड्यापर्यंत मालाची क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी बंधूंना आपल्याला काय करायचंय, शेतकरी बांधवांना या ठिकाणी प्लॉट सुरू होतोय, पाऊस सुरू झालाय, पानं ओले आहेत. अशा वेळेस जर पाऊस तीन चार दिवस थांबत नाही, उघडीप देत नाही, सिन्नर तालुक्यामध्ये पाऊस थोडासा आता कमी आहे, काही ठिकाणी पाऊस सातत्याने सुरू आहे, त्या शेतकऱ्यांसाठी नंबर वन टिप्स मधला पहिला पहिलं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं एकरी चारशे ते पाचशे लिटर पाण्यामध्ये. एकरी चारशे ते पाचशे लिटर पाण्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, टचअप घ्यायचंय तुम्हाला पाचशे लिटर पाण्यासाठी एक किलो, गुळ घ्यायचा आहे एक किलो आणि झिंक चिलेटेड झिंक घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम. हा नवीन फॉर्म्युला फक्त या प्लॉटांसाठी नीट लक्षात घ्या. नंबर वन टिप्समध्ये वेगवेगळे व्हिडिओ देत आहे. नंबर वन टिप्समध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये प्लॉट सुरू झालाय, पाऊस सुरू आहे, दुसरा तिसरा तोडा होतोय, चौथा तोडा होतोय, शेंडा पण चालू करायचा आहे, फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, पानं पण टिकवायचे, फळावर डाग येऊ द्यायचे नाही. त्यासाठी पाचशे लिटर पाण्यामधून एक किलो टचअप, एक किलो गुळ आणि दोनशे ग्रॅम झिंक हा स्प्रे झाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी <coughs> जमिनीतून तुम्हाला द्यायचा आहे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी पाच लिटर पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत तुम्हाला शेंडा चालू होण्यासाठी अकरा चौवेचाळीस अकरा पाच किलो किंवा पंधरा तीस पंधरा पाच किलो या दोघांपैकी कुठलीही ग्रेड तुम्ही त्या ठिकाणी घ्या. पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम हे दोनशे लिटरचं प्रमाण आहे. परत तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला चांगल्या दर्जाची शायनिंग मिळवायची, पानं ओले असताना देखील काय स्प्रे केला पाहिजे, तिथं कुमानेल पाचशे मिली, कवच दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. खूप अतिशय कमी खर्चातलं बुरशीनाशक आहे. जर चांगला सूर्यप्रकाश तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मिळतोय, आपल्याला जाणवतोय, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे की पावसाचा अंदाज, हवामानाचा अंदाज आपल्याकडे आहे. सकाळी वरती आपण सकाळी उठल्यानंतर जेव्हा प्लॉटमध्ये येतो आणि वरती बघितलं, आभाळ स्वच्छ आहे, पाऊस येण्याची शक्यता खूप कमी आहे, अवकाळी पाऊस चार पाच वाजता येऊ शकतो. अशा वेळेस सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान ॲमिस्टार टॉप आणि कवच दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या, जेणेकरून तुमचे पानं टिकतील. आणि याच दरम्यान कीटकनाशकची देखील फवारणी एखादी झाली पाहिजे. त्यामध्ये तुम्ही एव्हिसेंट चोवीस ग्रॅम, कवच फ्लो चारशे मिली, वायोगो ऐंशी मिली, मोहेंटोवडी दोनशे मिली किंवा दोन स्प्रे झाले किंवा तिसरा एक स्प्रे तुम्हाला सांगतो एक्सपोनस एकरी चौतीस मिली असा एक तिघांपैकी कुठलाही एक कीटकनाशकचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. काय होतं इथं प्रॅक्टिकल नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. कुठेही पाठीमागं खुर्चीवर बसून आणि ॲनिमेशन तुम्हाला दाखवायचं आणि हे फोटो बघा आणि हे करा, ते काम डॉक्टर किसानने गेल्या सात वर्षात केलं नाही, यापुढेही करणार नाही. आणि पाठांतर करण्यापेक्षा करून आणि धडाधड बोलायचं, त्याच्यामध्ये काही तथ्य नसताना शेतकऱ्यांची दिशाभूल करणारे जे कोणी असतील तिथं त्यांचं मन मला दुखवायचं नाही, पण माझा शेतकरी राजा सातत्याने कमी खर्चात जास्त उत्पादन घेत असताना बाजारभावाची शाश्वती नसताना तो तोट्यात गेलाच नाही पाहिजे. आता दादाला मी विचारलं साठ सत्तर हजार खर्च झालाय, मी म्हणतो लाख रुपये झाला असेल दादा. काही शेतकरी म्हणतात दीड दोन लाख रुपये खर्च होतो, कसा होतो देव जाणे. बांधवांनो, अगदी हात जोडून विनंती करतो, अगदी हात जोडून विनंती करतो की नंबर वन टिपचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणि हा व्हिडिओ खास करून खालकर साहेब तुमच्यासाठी आहे. तुम्ही टिप दिली होती की ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट झाला, चार पाच तोडे झाले, त्याला शेंडा मिळाला पाहिजे, त्याचे पानं टिकले पाहिजे. खालकर साहेब हा तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जी तुमची डिमांड आहे, टोमॅटो असेल, सिमला असेल, मिरची सेगमेंटमधले वेगवेगळे मिरची असेल, ओमेगा असेल, पिकाडोर असेल, यामध्ये देखील काम करत असताना करपा, जंतो, ब्लॅक थ्रिप्स यावर देखील व्हिडिओ आम्ही देणारच आहोत. द्राक्ष संदर्भामध्ये डिमांड व्हायला सुरुवात झाली, पण वेळेअभावी पुढच्या चार पाच दिवसात गोडीबारचा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन कसा घड बाहेर आला, सातत्याने होणाऱ्या पावसात आणि खरड छाटणीमध्ये येणाऱ्या त्रासामध्ये घड कसा बाहेर आणायचा, कमीत कमी डोसेस देऊन एकरी तीनशे किलो स त्या ठिकाणी एस ओ पीचा वापर न करता एकरी पन्नास किलो एस ओ पीचा वापर करून द्राक्ष शेतीत आपण कसं काम करू तो स्पेशल व्हिडिओ असेलच. आणि जी तुमच्याकडे परत एकदा येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की तिसरा तोडा झालाय, तुम्हाला पण दिसतंय की हे असेच पानं टिकले, थोड्याफार प्रमाणात शेंडा असा जर चालू झाला तर पंधराशे कॅरेट मिळतील.
हो चालेल. हो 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 हो
ठीक आहे, बाजारभाव सप्टेंबरमध्ये कसे राहतील तो देखील व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत राहीलच. एकंदरीत एकच प्रश्न असा आहे की केलेला फवारण्या त्याचा डोळ्याला तुम्हाला रिझल्ट दिसत आला का?
हो हो रिझल्ट आहे ना सर, शंभर टक्के रिझल्ट.
म्हणजे फोर स्ट्रोक सोडलं तर रिझल्ट येतो
हो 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 आप लगेच झाड अपटेक होऊन जातं ना, लगेच दुसऱ्या दिवशी फ्रेश दिसत आहे.
होतं ना? मित्रांनो, फोर स्ट्रोक सोडलं, मी फोर स्ट्रोक घसा खरडून खरडून सांगतो आणि तुम्ही मास्टर स्ट्रोक वापरता. कारण मी पण गेल्या तीन दिवसापूर्वी डॉक्टरकडे गेलो, पाय दुखत होता, त्या मेडिकलमध्ये गोळ्या नव्हत्या, तो मला बोलला हेच कंटिन्यू, पायाला फरक पडला नाही. हा माझा अनुभव तुम्हाला सांगतो, माझ्या शरीराचा अनुभव. तिथं मी तुम्हाला जर एवढं ओरडून सांगतोय की फोर स्ट्रोक सांगितलं तर मास्टर स्ट्रोक घ्यायची गरज काय पडली तुम्हाला? फोर स्ट्रोकच घ्या. स्ट्रोक शेवटी नाव आहे, पुढं फोर आहे आणि स्ट्रोक शेवटी नाव आहे, पुढं मास्टर आहे. तुम्हाला काय वापरायचं बाबांनो, आमची काहीही म्हणणं नाही त्या ठिकाणी. फक्त मला एकच एक माझं म्हणणं एवढंच आहे की सात आठ वर्षापासून जे शेतकरी आमच्यावर प्रेम करतात त्यांना कुठंतरी त्यांच्या शेतामध्ये बदल कसा घडवता येईल, शेती जिवंत राहून, माती जिवंत राहून त्यांच्या शेतामध्ये बदल कसा घडवता येईल, कारण दुसरंही पीक लावल्यानंतर ते पीक देखील चांगलं आलं पाहिजे. या संदर्भामध्ये हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. खास करून हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की तुम्हाला तुम्ही ज्याचं डायरेक्शन घेताय, Doctor Kisan असेल, खूप भरपूर एकटा Doctor Kisan खूप मोठी शेती आहे, समुद्र आहे, प्रत्येक गावागावामध्ये हजार दोन हजार एकर शेती आहे, एकटा Doctor Kisan तेवढं सांभाळू शकत नाही. पण तुम्हाला कोणाचं तरी डायरेक्शन घ्यायचं, तो जर सांगतोय की बाबा रे एस वन टू हे औषध तू वापर फॉर एक्झाम्पल, आणि तुम्ही त्या ठिकाणी वन टू पाहिलं शेवटी, पण पुढं नाव एफ येतं ते वापरू नका. तो जर एस वन टू म्हणतोय तर तेच वापरा, दोन दुकानांमध्ये जा. म्हणून परत एकदा सांगतो, मास्टर स्ट्रोक वापरणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्हाला फोर स्ट्रोक सारखे रिझल्ट मिळणार नाही. तुम्हाला मास्टर स्ट्रोकचे रिझल्ट येत असेल तर नक्की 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 वापरा, हात जोडून सांगतो. कारण गोष्टी काय आहेत, तीन चार गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून एका मिनिटामध्ये सांगतो की व्हिडिओचा टिप्स वन नंबर व्हिडिओचा विषय असा आहे की तीन चार तोडे झाल्यानंतर फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, स्क्रॅचेस येऊ न देता शेंडा चालू ठेवायचा आहे, फळाची फुगवण, फळाची किपिंग क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी कुमानेल कवच असेल. त्याचप्रमाणे मी तुम्हाला एक नवीन फॉर्म्युला सांगितला की पाचशे लिटर पाणी वापरा, गच्च फवारणी करा, पानं ओले असतील तरी करा, टचअप एक किलो, गुळ एक किलो आणि त्याच्यासोबत झिंक दोनशे ग्रॅम. रिझल्ट नाही आला तर मग मला सांगा, अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येईल. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून शेंडा पण सुरू ठेवायचा आहे. पाचवा तोडा चालू असताना शेंडा नवीन निघाला पाहिजे, त्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा किंवा पाच किलो पंधरा तीस पंधरा. आवाज वाढवण्याच्या पाठीमागे एकमेव एक कारण आहे की महाराष्ट्र नव्हे कर्नाटक, गुजरात, राजस्थानमधील शेतकरी डॉक्टर किसानला फॉलो करताय. मग डॉक्टर किसानचं ऐकून जर तुम्हाला काही बदल तुम्हाला घडवायचा असेल तुम्ही नक्की बदल घडवा. जर डॉक्टर किसान तुम्हाला सांगताय टचअप तर तुम्ही केचअप वापरू नका. जर डॉक्टर किसान सांगताय मास्टर स्ट्रोक वापरू नका, फोर स्ट्रोक वापरा. जर डॉक्टर किसान सांगताय ॲमिस्टार वापरू नका, ॲमिस्टार टॉपच वापरा. यावेळेस ॲमिस्टार पण चांगलं बुरशीनाशक आहे, पण ॲमिस्टार टॉपचीच तुम्हाला गरज आहे, तिथं ॲमिस्टार टॉपच वापरा. कुमान एल सांगितलं तुम्हाला झायरम वापरू नका, कारण कंटेन झायरम आहे, कुमान एलच वापरा. किमतीमध्ये जास्त फरक पडत नाही, पण रिझल्टमध्ये खूप मोठा फरक पडतो. म्हणून एवढं चिडून बोलण्याचं कारण तेच आहे. कुणाला राग आला असेल तर मला त्याच्याशी काही घेणं नाही. मला जे शेतकरी फॉलो करताय, डॉक्टर किसानला फॉलो करताय, त्या शेतकऱ्यांसाठी जीवाच्या पोट तिडकीने आजचा हा व्हिडिओ देतोय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आला. नंबर वन टिपचे व्हिडिओ रोज देण्याचा प्रयत्न असतो आणि ते देतच राहील, म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, राग आला असाल तर व्हिडिओ बघू नका, चॅनलमधून बाहेर निघून जा, काहीही आम्हाला अडचण नाही त्या ठिकाणी. पण ज्यांना रिझल्ट येतोय, ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्यांच्यासाठी नंबर वन टिपचे व्हिडिओ हमेशा देत राहणार. हाच व्हिडिओचा निष्कर्ष तुम्हाला शेवटपर्यंत सांगण्यात आला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा, आवडला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.